महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेला ज्या काही मतदान प्रक्रिया होणार आहे, ज्या मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया प्रक्रिया होणार आहे त्याचा विचार केला तर काही मतदारसंघ असे आहेत की तिथं मोठ्या प्रमाणात एक चर्चा राहिली आहे त्या मतदारसंघाविषयी की नेमकं या मतदारसंघात काय प्रभाव पडू शकतो, कोणाचा प्रभाव पडू शकतो आणि इथलं जातीय समीकरण कशी असणार आहे. या संदर्भातही अनेक व्हिडिओ आपण वेगवेगळ्या मतदारसंघावर केले. त्यातला एक मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघाविषयी आपण व्हिडिओ केलेले आहेत, पण आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर किंवा मतदानाच्या अगदीच जवळ आल्यानंतर काही समीकरणं बदलली आहेत का, तर निश्चित काहीतरी समीकरणं बदलली आहेत आणि शेवटच्या दिवसापर्यंत ही समीकरणं बदलत असणार आहे. पण नेमकं काय असणार आहे, प्रभाव कोणाचा असणार आहे प्रभाव आणि एकंदरीत समीकरण काय असणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. आता जर बीडचा आपण विचार केला तर निश्चितच बीडमध्ये मुंडे घराण्याची ताकद पहिल्यापासूनच दिसली आहे. आता मुंडे घराण्याचा विचार केला तर मुंडे साहेब गेल्यानंतरही जी खासदारकीची खासदार जे पद आहे ते मुंडे घराण्यातच राहिले, त्यांच्या परिवारातच राहिले आणि आता कुठेतरी जनता किंवा विरोधी पक्ष असं म्हणताय की जे गेल्या सात आठ वर्षात किंवा दहा वर्षात कोणतंही काम मुंडे घराण्याकडून झालं नाही, ज्या पद्धतीचं काम गोपीनाथराव मुंडे करत होते त्या पद्धतीचं काम यांच्याकडून झालं नाही असंही बोललं जाते. आणि हीच कुठेतरी अशी गोष्ट आहे ती त्यांच्या विरोधात जाऊ शकते, म्हणजे महायुतीच्या विरोधात जाऊ शकते असंही बोललं जात आहे. आता इथून डावपेच खेळताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की इथे धनंजय मुंडे होते राष्ट्रवादीमध्ये. धनंजय मुंडे हा राष्ट्रवादीचा मुख्य चेहरा होते, शरद पवार, अजितदादा पवार यांचे जवळचे मानले जात होते. पण अर्थात गट पडल्यानंतर आपल्याला माहिती आहे की ते अजित पवार गटात गेले आणि आता आता तर शरद पवार आणि त्यांच्यात एक टीकायुद्ध सुरू झालेलं आहे. म्हणजे हे जर पाहता तर निश्चितच शरद पवार यांच्या स्वाभिमानाची एक लढाई इथं सुरू झालेली आहे असे बोललं जात आहे. आता एकंदरीत जर इथला आपण विचार केला तर शरद पवारांनी आपला एक्का टाकला आहे आणि bajrang sonawane यांना तिथून उमेदवारी दिली. आता bajrang sonawane यांचा जर इतिहास पाहिला तर त्यांनी या अगोदर निवडणुका लढवल्या, चांगली टफ दिली आहे. पण अर्थात तेव्हा जे आहे तेव्हा जे पाठिंबा आहे, पक्षाचा पाठिंबा आहे, घटक पक्षाचा पाठिंबा आहे, त्याला कुठेतरी मर्यादा होती. पण आता जर महाविकास आघाडीचा विचार केला तर त्यांच्या मागे ठाकरे गट आहे, शि त्यानंतर शरद पवार गट आहे आणि त्याच्यानंतर काँग्रेस आहे. आता या तिघांचा विचार केला साहजिकच कम्युनिस्ट पक्ष वगैरे बाकीचे पण घटक पक्ष आहेत. आता या पक्षांचा पाठिंब्याचा विचार केला तर निश्चितच ते सध्या तरी जमेची बाजू ठरताना दिसत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मराठा समाजाचं जे फॅक्टर आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, नांदेड असेल, धाराशिव असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठा फॅक्टर मोठ्या प्रमाणात दिसून आलं आहे. याचा परिणाम छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुकीतही दिसून येऊ शकतं. आता आपण जर पाहिलं तर pankaja munde आणि जरांगे पाटील यांच्यात जे काही वाकयुद्ध सुरू होतं किंवा अप्रत्यक्ष एक शीतयुद्ध सुरू होतं, याचाही फटका कुठे ना कुठेतरी pankaja munde यांना बसू शकतं असंही बोलण्यात येत आहे. कारण की bajrang sonawane ज्या ज्या गावात गेले त्या त्या गावात मराठा समाजाच्या बांधवांनी चांगल्या पद्धतीनं त्यांचं स्वागत केलं. तर pankaja munde यांच्या बऱ्याच ठिकाणी ताफा अडवण्यात आला, त्यांना प्रश्न विचारण्यात आले, असंही एक चर्चा आहे. आता याचा परिणाम साहजिकच आत्ताच्या घडीला जर आपण पाहिला तर कुठे ना कुठे मराठा समाजाचं एकत्रीकरण, जरांगे पाटलांचं मार्गदर्शनाखाली त्यांनी घेतलेली जी काही भूमिका आणि bajrang sonawane यांचं एक स्वतःचं वलय, बबन गीते यांचं स्वतःचं वलय, हे सगळं लक्षात घेता महाविकास आघाडीची ताकद सध्या तरी चांगली दिसतीये, प्रबळ दिसतीये. पण एक गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यावी लागेल की ज्या पद्धतीनं मराठा समाज बांधव एकत्र होत आहेत त्याच पद्धतीनं त्याच द्वेषातून म्हणा किंवा विरोधातून म्हणा ओबीसी समाजाचंही कुठेतरी ध्रुवीकरण व्हायला लागलंय आणि त्याचा फायदा निश्चितच मुंडेंना बसू शकतो, म्हणजे पंकजाताई मुंडे यांना होऊ शकतो. आता हा फायदा त्यांना किती होऊ शकतो, ओबीसींची मतं किती एकत्रित येऊ शकतात आणि मराठा समाजाची मतं किती एकत्रित येऊ शकतात यावर तिथलं समीकरण असणार आहे. आता इथला तिसरा जो फॅक्टर आहे तो महत्त्वाचा लक्षात घ्यावा लागेल. तिसरा फॅक्टर जो आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आता वंचित बहुजन आघाडीचा जर विचार केला तर निश्चितच इथले समीकरणं जे आहेत, इथून बऱ्यापैकी उमेदवार बाकीच्या जिल्ह्यांचा विचार केला तर बऱ्यापैकी उमेदवार बीडमधून त्या वंचितनं दिलेला आहे. पण आता पहिल्यासारखी वंचितची यंदा हवा दिसलेली नाही, अर्थात एम I am ही त्यांच्यासोबत नाही आहे. पण प्रकाश आंबेडकर या एका ब्रँडच्या खाली जर आपण मतांचे जर विचार केला तर निश्चित बरेच मतं ते घेऊ शकतात. पण ही मतं नेमकी कोणाची घेतील, ओबीसीची घेतील की मराठ्यांची घेतील, हे एक वेगळं समीकरण आहे. कारण इथली निवडणूक ही विचारांपेक्षा किंवा इतर गोष्टींपेक्षा जातीय समीकरणावर जास्त भर दि दिलेली आहे असं दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत बीडचं राजकारण जर आपण पाहिलं तर एक सहानुभूतीचं राजकारण जर पाहिलं, मुंडेंनी जे काही काकांना सोडलं, त्याच्यानंतर शरद पवारांना सोडलं, हे पाहिलं तर त्यांच्याबद्दलही काही प्रमाणात नाराजी दिसून येते. म्हणजे एकंदरीतच महाविकास आघाडीबद्दल इथं संयुक्तिक सकारात्मक वातावरण असल्याचंही बोललं जात आहे. आपल्याला या मतदारसंघाविषयी काय वाटतं आणि नेमकं कोण जिंकून येऊ शकतं आणि इथलं जातीय समीकरणं कशी असणार आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.